2024ला लोकसभेची निवडणूक होऊन 18वी लोकसभा अस्तित्वात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झाले. एकूण 71 लोकांच्या मंत्रिमंडळामध्ये केवळ 7 महिला मंत्री आहेत. एकूण 2 महिलांना कॅबिनेट मंत्री म्हणून आणि 5 महिलांना राज्यमंत्री म्हणून संधी देण्यात आली आहे. चला तर मग पाहूया कोणकोणत्या महिला मंत्रिमंडळामध्ये मंत्री झाले आहेत. सध्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळातील पहिल्या महिला मंत्री आहेत रक्षा खडसे. क्रीडा व युवक कल्याण मंत्रालयाच्या त्या राज्यमंत्री आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेल्या दुसऱ्या महिला आहेत अनुप्रिया पटेल. आरोग्य आणि कुटुंब कल्याण, खते आणि रसायन मंत्रालय या मंत्रालयाच्या त्या राज्यमंत्री आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळातील तिसऱ्या मंत्री आहेत निर्मला सीतारामन. वित्त व कॉर्पोरेट विभाग या मंत्रालयाच्या त्या कॅबिनेट मंत्री आहेत. निर्मला सीतारामन सलग तिसऱ्यांदा या खात्याच्या मंत्री झाल्या आहेत. केंद्र सरकारमधील पुढील महिला मंत्री आहेत सावित्री ठाकूर. महिला व बाल कल्याण मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. त्या या खात्याच्या राज्यमंत्री आहेत. केंद्र सरकारमध्ये काम करणाऱ्या पाचव्या क्रमांकाच्या महिला मंत्री आहेत निमुबेन बंबारिया. ग्राहक, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या त्या राज्यमंत्री आहेत. सध्याच्या मोदी सरकारमधील सहाव्या क्रमांकाच्या महिला मंत्री आहेत अन्नपूर्णा देवी. महिला व बालकल्याण मंत्रालयाच्या त्या कॅबिनेट मंत्री आहेत. सातव्या क्रमांकाच्या महिला मंत्री आहेत शोभा करंदलाजे. लघु, सूक्ष्म आणि मध्यम उद्योग, कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या त्या राज्यमंत्री आहेत.